नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पहिला आपण कमलेशच्या इथे जाऊया, त्याच्यानंतर दीपराजच्या इथे जायचंय. बघूया कशा बोलूया मित्रांनी. आता पाऊस आज दिवसभर पडतोय, सकाळपासून पाऊस पडतोय. मग दाखवतो एक मिनिट बॅक साईडचा कॅमेरा करून. हे बघा कटरे बाबा काय ना असाच व्हिडिओ शूट करतोय मित्रांनो. बघा कटरे बाबा पण आता भेटते. हे बघा, तुम्हाला दिसत असेल आजूबाजूला पूर्ण रस्ता मुंबई गोवा हायवे आहे, पूर्ण भिजला आहे, कारण पाऊसच तेवढा पडतोय सकाळपासून, खूप पाऊस पडतोय. हे बघा, मी आता छत्री घेतली. हे बघा, हे बघा. चला जाऊया पहिला कमलेशच्या इथे जाऊया, त्याच्यानंतर मग जाऊ दीपराजच्या इथे. तर मित्रांनो हे बघा कमलेशचं गॅरेज. हा बघा कमलेश आतमध्ये बसला आहे. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. आज मोरी काका नाही आहेत आपल्यासोबत पण. नो. कमलेश फोनवरती बोलत होता, जसा मी आला तसा फायनली कॉल कट केलाय. जसा मी आला तसा काय कॉल कट केला. कुठे पाप फेडशी रे. हे बघा, हाय आज तर बघा स्माईल बघा कमलेशची, बाप रे. हे बघा, इथेच आलो तुझ्या इथे. मित्रांनो कमलेशच्या मी बसलोय. आज सकाळपासून पाऊस पडतोय, अजून पण काळा केलाय पावसाने. आज दिवसभर काय मला वाटत नाही पाऊस थांबेल. जर नदी भरली किंवा पूर आला तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. ए बघा, आज सोहम इकडे आलाय. हा नार्या कोण नाही व्हिडिओ काढतोय. तर मित्रांनो मी आता दीपराजच्या इथे जातोय, बघूया दीपराज काय करतोय. मागाशी त्यांनी मला कॉल केलेला, काहीतरी काम होतं त्याचा, म्हणजे राहुलचा, त्याला शोधायला जायचं वाटतं, बघूया. आणि तसं म्हणायला गेलं तर राहुल, दीपराज आणि सार्थक हे गेले होते मुंबईत, म्हणजे बाबूचं ॲडमिशन आहे, सार्थकचा ॲडमिशन घ्यायला गेले होते. ते 2-3 दिवस तिकडेच होते, ते आत्ता आलेत, म्हणजे काल रात्री आला. मला माहिती नव्हतं, जेव्हा लाईव्हला आला होता बाबू तेव्हा त्याने सांगितलं. बघूया जर ती बाबूच्या घरी जाय भेटते तर आपण बाबूच्या पण घरी जाऊया. पहिला दीपराजच्या इथे जाऊन येऊया, काय म्हणतोय तो बघू. जर दीपराज आता दीपराजला घेऊन जाऊ मग बाबूच्या इथे आपण. चला जाऊया. हे बघा मित्रांनो कसं वाटतं सगळीकडे हिरवगार. हे बघा इकडे पण, इकडे पूर्ण हिरवगार आहे. आता काय पावसाचा दिवस आहे त्याच्यामुळे हिरवगारच दिसेल तुम्हाला सगळीकडे. आणि हा आपला ब्लॉग एक झाला आहे, म्हणजे अपलोड झाला आहे, तर तुम्ही बघितला असालच. आणि अजून एक ब्लॉग आहे तो पण अपलोड होईल, तो तुम्हाला दिसेल. हे बघा, हा बघा इकडून जायचं आपलं सरळ.
मित्रांनो दीपराज घरी नाही वाटते, बघा लॉक आहे दरवाजाला. चला जाऊया. ते बघितलं आता तुम्ही, दीपराज नाही आहे, तो गेला असेल राहुलला शोधायला. कारण मला मागाशी तो बोलला होता की राहुलला कॉल लागतो का, मोबाईल स्विच ऑफ लागत होता त्याचा, तर राहुलला बघायला गेला असेल. बघूया चला. आपल्याला अजून एक व्हिडिओ भेटेल. खूप जणांना काळके मंदिराचा इतिहास माहिती नाही, काळके देवीचा इतिहास काय आहे ते, त्याच्यावरती मी त्या व्हिडिओमध्ये पूर्ण क्लिअर करणार आहे काळके देवीचा इतिहास काय आहे ते. बघायला आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो दीपराज घरी नाही आहे, आता बघूया ते दुकानात आहे काय, मम्मीसोबत असेल तर त्याला भेटू आणि मग जाऊया. हे बघा सगळे दुकान आहे, तर काकी दीप्ती आहे. हे बघा,
ए, काय पण करते मला मारेल तुला.
हे काकी कुठे आहेत
मम्मी खेळला गेलं.
आणि दीपराज
दादा कुठेतरी गेला आता. हॅलो मम्मी कुठं आहे?
काय बोललेस?
हा चप्पल.
चप्पल काढायला कंटाळा.
ए
मित्रांनो हिला चप्पल काढायला कंटाळा, तिला बोललो बस तर बसत नाही. बघा
गप्प बसला, काय पण करू नको.
मित्रांनो जरा वेळ ते वाट बघितली त्या दुकानात, काकींच्या इथं होतो दीप्ती आणि मी, पण काकी पण नाही आहे, काकी गेल्यात खेडला आणि दीपराज गेला नाक्यावरती. राहुलला शोधायला गेला असेल असं मला वाटतंय. बघूया चला आता येईल तेव्हा भेटून विचारू नक्की विषय काय झाला आहे तो, का फिरतोयस एवढा. चला जाऊया. मित्रांनो आपण फ्लिपकार्टवरून एक पार्सल मागवला होता, तो आता आला आहे. मी तो तुम्हाला दाखवेन, आपण इथेच अनबॉक्सिंग करू, तो येईल तेव्हा बघूया, दाखवतो तुम्हाला मी काय मागवलं आहे ते. बघा आपला पार्सल आलाय आता, या दादाने आणलाय. मागाशी मी तुम्हाला बोललो होतो पार्सल येणार आहे म्हणून. हे बघा मित्रांनो, हे बघा हा पार्सल होता आपल्याकडे. आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की हिडन हिंदू म्हणजे काय, ते पण मी तुम्हाला सांगेन नक्कीच. हे बघा. तो कमलेशचा पण पार्सल आहे, काहीतरी मागवलेलं आणि त्यांनी पार्ट्स कसे गाडीचे काय होता,
वायझर आहे, वायझर आणि लाईटी.
वायझर आणि लायटिंग मागवलं आहे. बघा चेक करतोय आम्ही सध्या काय आहे ते. आणि खालती काय आहे ते चव्हाण.
तो चव्हाण गॅरेजवाल्याचा मटेरियल आहे.
नाही बघा.
तिकीट तर किती मारले ना, तिकीट तर मारले ना त्याने.
मित्रांनो दीपराज अजून वरतीच आहे, म्हणजे राहुल आणि दीपराज दोघे जण. आता कॉल केलेला आहे मी, तेव्हा समजलं मला. आता ते खालती येतील तेव्हा आपल्याला समजेल काय झालंय ते. बघूया कधी येतोय तो. मी जेवलो आणि बाहेर बसतोय आता. मित्रांनो इथं मी बाहेर बसतोय, तर तुम्ही बघत आहात पाऊस किती जोरात आलाय तो, दिसत असेल तुम्हाला. हे बघा मित्रांनो आता 5 वाजले तरी पण पाऊस काय थांबला नाही आहे, म्हणजे मध्ये थांबला होता, परत मोठा पाऊस आला आणि आता परत बारीक बारीक चालू आहे. बघूया आता दीपराज तिथे जाऊया, विचारूया काय झालेलं आहे ते. जातोय मी आता, मग दाखवतो एक मिनिट, ढग दाखवतो बघा. असं असेल बघा पूर्ण ढग काळे काळे केले पावसाने. हे बघा, हे बघा. मी आता कमलेशच्या इथे जातो, परत कमलेशच्या इथे जाऊया, बघूया तिथे दीपराज आहे काय. जर तिथं असेल तर ठीक आहे, नाही तर मग त्याच्या घरी जाऊ आणि मग बघू काय आहे ते. हा बघा मित्रांनो, कमलेश मला, हा प्रमोददा. झालं काय? काय आला लावला होता मी फिट केलास
लावला हवा नवीन नवीन ते पण झाले ते हे बघ हे.
आणि त्या ह्याची सर्व्हिसिंग झाली काय? आला ना न्यायला. मित्रांनो बघा ह्याची सर्व्हिसिंग होती ती त्या कमलेशने आणि याची फिटिंग केला जाते बघा, नवीन टकाटक गाडी एकदम.
नवीन.
दीपराज आला होता काय?
तिथं आत्ताच होता इथं गेला वाटतं.
घरी गेला?
हो होता आत्ता, किती उशीर होता.
बघूया मित्रांनो, कमलेश म्हणतोय दीपराज इथं आला होता, जाऊया त्या घरी बघू. हे बघा नवीन लावला ना आता, आणि इकडच्या गाडीची सर्व्हिसिंग होती ती केला नाही. मित्रांनो पाऊस तर गेला आहे आणि हा राहुल भेटला, घरीच होता, झोपला होता, मोबाईल सायलेंटवर ठेवलेला त्यांनी. चला खाली फुकटचा टेन्शन.